वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष निलेशजी विश्वकर्मा यांच्या सूचनेप्रमाणे प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजित दादा घाटे यांच्या मार्गदर्शनाखाली मिरजेतील संजय भोकरे कॉलेजमधील सभागृहात सांगली जिल्ह्यातील युवक आघाडीच्या मुलाखती व निवडीसाठी बैठक घेण्यात आले. वंचित बहुजन युवा आघाडीमध्ये सहभागी होण्यासाठी इच्छुक युवकांनी युवतींनी एकच गर्दी केली होती. मोठ्या संख्येने युवक आणि युवती या मुलाखतीसाठी हजर झाले होते. यावेळी युवा नेते इंद्रजित दादा घाटे यांनी युवक युवतींचे मार्गदर्शन करताना देशामध्ये आणि राज्यांमध्ये वाढती महागाई, खाजगीकरण, नोकर भरतीमध्ये कंत्राटीकरण यामुळे बेरोजगारी वाढलेली आहे. विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान होत आहे, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव मिळत नाही. वंचितांना, शोषितांना, पीडितांना, विद्यार्थ्यांना, मजुरांना, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रभर वंचित समूहाने एकत्रित येऊन भांडवलदार सरकारविरुद्ध बंड पुकारला असून युवक आणि युवतींनी प्रकाश आंबेडकरांचे हात अजून बळकट करण्याचे आवाहन केले.